नमस्कार. सामाजिक कार्य करताना अनेकांना सामाजिक संस्था स्थापन करण्याची गरज भासते, पण सामाजिक संस्था कशा स्थापन कराव्यात, त्याची प्रक्रिया कशी असते, तसेच कोणत्या कोणत्या गोष्टी यासाठी आवश्यक असतात हे अनेक लोकांना माहीत नसते. याच गोष्टीवर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत Advocate Prashant Salunkhe sir. Sir नमस्कार.
नमस्ते.
सर, सगळ्यात आधी संस्था म्हणजे काय हे आपल्या प्रेक्षकांना सांगा.
संस्था संस्था म्हणजे हा शब्द खूपदा ऐकल्यानंतर लोकांना असं वाटतं की एखादी तांत्रिक कौशल्य प्रशिक्षण देणारी एखादी शैक्षणिक संस्था आहे, पण असं बहुतांश लोकांना वाटतं. परंतु धार्मिक व सामाजिक काम करणाऱ्या क्षेत्रातील संस्था संघटना असतात, त्यांचे मुख्य समाजातील जी वंचित आहेत, पीडित आहेत, जे रंजले गांजलेले आहेत, अशांच्या हक्कासाठी ज्या कार्य करतात त्यांना सामाजिक संस्था असे संबोधले जाते.
मग ह्या ज्या संस्था आहेत ते कोणत्या ठिकाणी आपण रजिस्टर करू शकतो, नोंद करू शकतो?
संस्था हा असा पार्ट आहे की सर्वप्रथम जेव्हा आपण एखाद्या संस्थेचं नाव फायनल केल्यानंतर ती संस्थेची नोंदणी ही सहाय्यक धर्मादाय आयुक्त, मान्य सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्या कार्यालयात संस्था निबंधक यांच्याकडे ही त्याची नोंदणी केली जाते. जेव्हा आपण एखादी संस्था फायनल करतो की बाबा असं असं मला नोंदणी करायची आहे, नोंदणी करण्यापूर्वी आपण जे संस्थेचं नाव आपण एखाद्या फायनल केलंय तर त्या नावाची चौकशी आपल्या मान्य धर्मादाय आयुक्त यांच्या कार्यालयात करणं आवश्यक राहतं. का महत्वाचा मुद्दा का, तर एखादी संस्था आपण जेव्हा नाव फायनल केलं आणि ते संस्थेचं नाव इतर संस्थेशी साधर्म्य असलं तर भविष्यात अडचण येऊ नये म्हणून त्यासाठी ती चौकशी करणं गरजेचं राहतं.
सर, आणि एखाद्या संस्थेला एखाद्या संस्थेचंच नाव हवं असेल तर तेव्हा काय करावं?
अशा वेळी एकतर त्या संस्थेची आपल्याला NOC घेतली पाहिजे. जेव्हा काही प्रसंगी असं होतं की खूप लोकांना असं वाटतं की एखाद्या महापुरुषाचं नाव देऊन आपल्याला संस्था स्थापन करायची किंवा मंडळ संघटना चालू करायची, पण अशा वेळी मग त्यांचे जे वारस आहेत त्यांची आपल्याला नाहरकत घेणं बंधनकारक राहतं.
नाही. आणि मग ह्या संस्था आहेत ना, त्यांचे सभासद कोण होऊ शकतो?
संस्थेचे सभासद मुख्यतः जे 18 वर्ष पूर्ण आहेत, तो भारतीय नागरिक असावा, त्याची कोणती क्रिमिनल लायबिलिटी नसावी, असे कोणत्याही सज्ञान व्यक्ती ह्या संस्थेचा सभासद होऊ शकतो.
आणि हा अर्ज करताना, म्हणजे संस्था स्थापनेचा अर्ज सहाय्यक आयुक्तांकडे करताना आपल्याला कोणत्या गोष्टी असणे आपल्याकडे असणे महत्वाचे आहे?
हा, ह्याचं उत्तर असं आहे की बाबा संस्था स्थापन करताना, स्थापना झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक मसुदा तयार करावा लागतो. त्या मसुद्यामध्ये त्याच्यामध्ये नियम नियमावली तयार केलेले असतात, बरोबर. त्याचे महत्वाचं म्हणजे उद्देश, आपला हेतू काय हा संस्थेने त्याच्यामध्ये मेन्शन केलेला असतो.
नियम नियमावलीमध्ये मुख्यतः जे आपले पदाधिकारी आहेत, त्यांचं कार्यक्षेत्र काय आहे, एखाद्याला सभासद कसा करायचा, बरं सभासद त्याचं रद्द कसं करायचं, विसर्जन कशा प्रकारे संस्थेचं होणार आहे, या गोष्टी ह्या संस्थेच्या मसुद्यामध्ये तयार केलेला असतो. हा मसुदा तयार करून हा माननीय सहाय्यक धर्मादाय आयुक्त संस्था निबंधक यांच्या कार्यालयात आपल्याला दाखल करावा लागतो.
सर, अजून एक प्रश्न माझ्या मनात होता की हे पदाधिकारी पण नियुक्त करावे लागतात का?
हा, पदाधिकारी जेव्हा आपण संस्था जेव्हा एकत्र येऊन एका हेतूने जेव्हा आपण तयार करायचे असते त्यावेळेस आपापल्यामधूनच जेव्हा कमीत कमी 7 सदस्य आपण घेतल्यानंतर त्यांची एक मीटिंग अरेंज करायला लागते. आपल्यामधूनच जे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार यांना ती पद देऊन त्या त्या कामासाठी आपल्याला नेमणूक करावी लागते.
मग ह्या साधारण ह्या सभासदांची संख्या किती असावी?
साधारण सभासदाची संख्या ही कमीत कमी कमीत कमी 7 असायला पाहिजे. मॅक्झिमम किती घेतली चालते, पण हा संख्या विषम संख्येमध्ये असली पाहिजे, ऑड संख्येमध्ये असली पाहिजे. सम संख्येत असलं तर आपल्याला मेजॉरिटीमध्ये किंवा एखादा ठराव पास करण्यामध्ये अडचण येऊ शकते.
आणि अर्जाला जोडण्यासाठी सभासदांची कोणती कोणती कागदपत्रे किंवा काय काय माहिती लागते?
हा महत्वाचा प्रश्न आहे. जेव्हा आपण एखादी संस्था नोंद करण्यासाठी जेव्हा अर्ज करणार आहोत त्यासाठी लागणारे जी काही कागदपत्रे आहेत, डॉक्युमेंट आहेत, त्यामध्ये सभासदांचे सर्वप्रथम आपल्याला KYC म्हणून Aadhaar card, address proof plus PAN card, त्याचबरोबर सर्व आपले जे सभासद जेवढे तुम्ही घेणार आहे त्यांचे ईमेल ID, mobile number, त्यांचा व्यवसाय या आणि I card size photo, ह्या गोष्टी आपल्याला महत्वाच्या राहतात.
हे झाले सभासदांची कागदपत्रे, पण संस्थेची काही कागदपत्र लागतात का?
हा, संस्थेचं आपल्याला एक कार्यालय जे असतं, बाबा अमुक ठिकाणी आपलं कार्य आहे, तिथून काम करणार आहोत, त्यासाठी आपल्याला ऍड्रेस प्रूफ म्हणून एक तर त्या सिटी सर्वेचा उतारा, जर शहर भागात तुम्ही जर काम करणार असाल तर सिटी सर्वेचा उतारा लागतो जो नगरपालिकेतून मिळतो. तसाच आपल्या जर गाव पातळीवर तुम्ही एखादी संस्था काम करणार असेल, मंडळ किंवा संघटनाची काम करणार असेल तर गावाकडे जो मालमत्ता पत्रक आहे, जो 8चा उतारा आहे तो आपल्याला मॅन्डेटरी आहे. त्याचबरोबर काही प्रसंगी बाबा नवीन मंडळ असतात किंवा नवीन संस्था असतात, अशा लोकांकडे आपले वैयक्तिक हे नसतात, ऑफिस नसतात, त्यावेळेस ते भाडे करार करून किंवा भाडे तत्वावरती घेऊन त्या प्रकारची संस्था चालवू शकतायत.
तर ही नोंदणीची पद्धत कशी असते?
नोंदणीची पद्धत साधारणतः 1 जानेवारी 2023 पासून महाराष्ट्र शासनाच्या GR प्रमाणे ऑनलाईन पद्धतीने आपल्याला हा प्रस्ताव सादर करावा लागतो. त्याचबरोबर ऑफलाईनही प्रस्ताव तयार करावा लागतो, जेणेकरून जे सभासद आहेत ते आपल्या समोरच त्याच्यावरती त्या प्रस्तावावरती सह्या करतात, त्यांनी ती नियम नियमावली वाचलेली असते. तो प्रस्ताव माननीय सहाय्यक धर्मादाय charity commissioner यांच्या वेबसाईटवरती तो सर्व प्रस्ताव आपल्याला अपलोड करावा लागतो. तत्पूर्वी त्याच्यानंतरच आपली संस्था ही नावारूपास आणि रजिस्टर होते.
आणि ह्या नोंदणी प्रक्रियेला किती वेळ लागतो साधारण?
साधारण नियमाप्रमाणे आपल्या संस्थेला रजिस्ट्रेशन होण्यासाठी एक 90 दिवसाचा कालावधी आहे. परंतु जर आपण जे प्रस्ताव तयार केला आहे, जो त्याची जर पूर्तता वेळच्या वेळेवर जी कागदपत्र लागत आहेत त्याची पूर्तता जर लवकरात लवकर केली तर एका महिन्याच्यात आपली संस्था ही रजिस्ट्रेशन करून आपल्याला प्रमाणपत्र मिळते.
आणि ह्या नोंदणी झाल्यानंतर ह्या प्रमाणपत्राचा उपयोग आपण कुठे कुठे करू शकतो?
हा, सर्वात महत्वाचा, जेव्हा आपली संस्था रजिस्ट्रेशन झाली की त्याच्यानंतर जे आपल्याला प्रमाणपत्र मिळतं, सर्टिफिकेट मिळतं, ते प्रमाणपत्राचा उपयोग सर्वप्रथम आपल्याला बँक खाते काढण्यासाठी उपयोग होतो. पण बँक खातं काढायचं असेल तर आपल्याला पॅन कार्ड काढावं लागतं. मग सर्वप्रथम आपल्याला त्या सर्टिफिकेटवरून पॅन कार्ड काढायचं आहे. पॅन कार्ड काढलं की त्याच्यानंतर आपल्याला बँक अकाउंट काढणं गरजेचं राहतं, कारण बँक अकाउंट काढल्याशिवाय आपल्याला जी भविष्यात वर्गणी देणार आहे, देणगी देणार आहे, ते डायरेक्टली आपल्या संस्थेच्या अकाउंटवरती डिपॉझिट केली जाते, त्याचा तो फायदा राहतो. त्याचबरोबर आपल्याला 1280G म्हणजे आपल्या घटनेमध्येच त्याची नमूद असते की जे जे लोक 1280Gचा फायदा घेत आहेत किंवा आपल्या संस्थेचं 1280Gला अप्लाय केला तर आपल्याला एक्झम्पशन मिळतं. जे डोनर आहेत किंवा वर्गणीदार आहेत त्या लोकांना वर्गणी दिल्यानंतर इन्कम टॅक्समध्ये त्यांना एक्झम्पशन मिळतं, बेनिफिट मिळतं.
सर, आणि ऑडिट सुद्धा करावं लागतं असं ऐकलेलं मी.
हा, जेव्हा आपली संस्था नावारूपास येते किंवा त्यांच्याकडून देणगी वगैरे येतात, आपला जमा खर्च हा देणं बंधनकारक राहतं. जेव्हापासून आपली संस्था रजिस्ट्रेशन होते त्याच्यामध्ये झालेले ट्रान्झॅक्शन जमा खर्च आपल्याला मान्य धर्मादाय आयुक्त यांच्याकडे दाखल करावा लागतो.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला ह्या विषयावर मार्गदर्शन केले. तर मित्रांनो, ही माहिती आपणास कशी वाटली हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच काही शंका असल्यास सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्या शंकाचे निरसन करण्याचा आम्ही प्रयत्न करू. अशाच कायदेविषयक नवीन नवीन माहिती व चर्चा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.